नमस्कार. झाडीपट्टीतील नाट्यप्रयोगांचे आयोजन करणारे सर्व नाट्यमंडळांचे समस्त पदाधिकारी, त्याचप्रमाणे झाडीपट्टीतील तमाम नाट्यरसिक मायबापांना साष्टांग नमस्कार. मी यशवंत ढोरे, दिग्दर्शक, श्री चक्रधर रंगभूमी देसाईगंज वडसा. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा म्हणजे सीझन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी आमच्या श्री चक्रधर रंगभूमी वडसाची टीम कसलेल्या कलावंतांच्या नटसंचात दर्जेदार नाट्यप्रयोगांसह आपणा सर्वांच्या सेवेशी हजर झालेली आहे. यावर्षी आमच्याकडे उपलब्ध असलेले नाट्यप्रयोग आहेत बंधन सात जन्माचे, लाडक्या तुझ्यासाठी, बायको वैरी कुंकवाची, त्याग मायेचा आणि कोण वाली गरिबाचा. आमच्याकडील कलावंत आहेत master Yashwant Dhore, cine star Gajanan Hatwar, Ambrish Sidam, Swarbahar Pitambar Suryavanshi, Vinod Kathane, Arvind Mahajan आणि राधेश्याम. स्त्री कलावंत आहेत cine star Shobha Shitode Pune, cine star Rupali Dongre Nagpur, लावणी सम्राज्ञी रेश्मा रंभाळ चंद्रपूर आणि मिस माधुरी. संगीत साथ आहे आर्गनवर कविवर्य कार्तिक मसराम, नाल व तबला मिनल बगमारे आणि ॲक्टोपॅड आहे हेमंत जक्कनवार. नेपथ्य देवा आर्ट खोडशिवनी आणि ध्वनी व प्रकाश कापगते साऊंड सिस्टम गिरोला हेटी. अशा प्रकारे आमची टीम आपणा सर्वांच्या सेवेसाठी सज्ज झालेली आहे. नमस्कार.